पुणे महापालिकेच्या ट्रकला खड्ड्यात समाधी. पुणे तेथे काय उणे असे म्हटले जात असले तरी काल पुणे महानगरपालिकेच्या ट्रकलाच खड्ड्यात समाधी मिळाल्याची घटना समाधान चौकात घडली आहे. पेव्हिंग ब्लॉकचा रस्ता खचल्याने महानगरपालिकेच्या ट्रकसह दोन दुचाकी या खड्ड्यात गेल्याने पुणे महानगरपालिकेचे उणेदुणे राज्यभर चर्चेचा विषय ठरला आहे. ट्रॅफिक, खराब रस्ते यांसारख्या समस्यांनी पुणे शहर हैराण झालं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होताना दिसत असतात. अशातच वीस सप्टेंबरला दुपारी पुण्यातील समाधान चौक परिसरात धक्कादायक घटना घडली आहे. पुणे महानगरपालिकेचा ट्रक हा समाधान चौकाच्या सिटी पोस्ट परिसरात एका रस्त्यावर उभा होता. पेव्हिंग ब्लॉकने रस्ता माखला असल्याने रस्ता खचू लागला आणि ट्रक खड्ड्यात जाऊ लागला. चालकाच्या ही गोष्ट लक्षात आल्याने त्याने तात्काळ गाडीतून बाहेर उडी मारली आणि बघता बघता संपूर्ण ट्रक खड्ड्यात गेला. त्या ट्रकसोबत दोन दुचाकी सुद्धा खड्ड्यात गेल्या आहेत. सदर घटनेची माहिती अग्निशमन दलाला देण्यात आली असून अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले आणि अथक परिश्रमानंतर वाहनांना बाहेर काढले. Bureau report, Pune, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.